सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायची म्हणजे अशी माझी इच्छा झाली आहे की बघा, माझे 17-18 हजार के काय म्हणतात त्याला, सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर.
हां, तर मला ते जमत नाही. तर बघा, तेवढे झाले, पण ते काही कारणामुळे ते डिलीट केले नाही, डिलीट जाणून बुजून केले.
कारणामुळं डिलीट केले.
तर मित्रांनो, आता काही बिघडलेलं नाही. तुम्ही मला परत जर तुम्ही फटाफट जर माझे सबस्क्राईब वाढवले तर मी तुमची ऋणी राहीन. कारण का म्हणा, मला फार ते दुःख झालेलं आहे मोठं. ते मला ते बघवत नाही का ते चॅनल माझे एवढे एवढे गेले होते. आणि बंधू आणि भगिनींना परत मी सांगितले की बघा, हे रमाबाई आंबेडकर नगर माला मम्मीने स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या कष्टातून मित्रांनो मी ही पूर्ण निर्माण केलेलं आहे. बघा, आता तुम्हाला वाटेल की का कसं काय, पण हे बघा, आज ह्या बोईसर सारख्या ठिकाणी 58 लोकांना 300-300 फूट जागा दिली माझ्या मी कष्टातून घेऊन. तर तुम्हाला मी दाखवते. चला करिश्मा ये ग, सविता ये.
सुरुवातीला कुणाचं घर आहे?
सुरुवातीला माझं आहे. भाभी हे बबली सुष्मिताच. सुष्मिता. ते बघा, अजून आम्हाला रोड नाही झाल्या, रोड करून नाही दिले अजून. ग्रामपंचायतने रोड करून द्यायला पाहिजे आम्हाला.
स्वतःच्या आपल्या ह्याच्यामधूनच केलेले.
बघा, स्वतःच
हे भाभीला दिले मला.
हे बघा, हे सर्व सगळी वस्ती इथे राहते आहे, पण अजून इथे नळाची सुविधा नाहीये. लाईट तर चला प्रायव्हेट असल्यामुळे लाईट तर सर्व घेतली सगळ्यांनी, परंतु बघा आता किती गरज आहे इथे याची.
ये ना पुढं पुढं.
बाजूला आंबेडकर हॉल आहे,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय केंद्र.
हा,
लय गरज आहे मॅडम.
अच्छा, आणि रोडची
रोड, पाणी.
ग्रामपंचायत मध्ये कधी गेलात का?
ग्रामपंचायतच्या मीटिंगला कोण कोण जाणार आहे आता?
आता आपण सगळे जाऊ, सर्वजण जाऊ आपण. आणि नळ आणि आपल्याला रोड पाहिजे. हा, आपले आपले वाटते ते केले त्यांनी त्यांचे, पण पाण्याचं थोडे टंचाईच आहे. म्हणून तुमचं काय म्हणणं राहील पाण्याबद्दल, नळाच्या?
आम्हाला पाणी पाहिजे, पाण्याची लय गरज आहे आणि रोड, रस्ता.
मग त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतच्या मिटिंगला जावं लागेल, मग त्यांना सांगावं लागेल तुम्हाला
हा, येऊ ना आम्ही. हा, सांगू आम्ही, आम्हाला पाणी आणि रोड पाहिजे.
रोड आणि पाणी, तेवढ्या समस्या.
हा हा,
मग आता जेव्हा ग्रामपंचायतची मिटिंग होईल त्या दिवशी मी तुम्हाला कळवीन.
सध्या तर रस्त्याचं म्हणजे नेहमी तर काय वाटत नाही, पण पावसाळ्यामध्ये तुझं काय म्हणणं आहे? पावसाळ्यात कसा रोड कसा खराब होतो?
मला डांबर रोड मस्त पाहिजे.
हा रस्ता जरा
सिमेंट
सिमेंट रोड.
किचकिट आहे आणि मुलांना जाण्या येण्यासाठी इथे प्रॉब्लेम होतो. लहान लहान मुलं आहेत गल्लीमध्ये, तर त्यांच्यासाठी पण रोडची खूप मोठी समस्या आहे.
पाणी साचते मध्ये.
पाणी साठून राहतं आणि मग त्यांना जाता येत नाही. तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं ऐकत नाहीत आजकाल, ते घरात थांबत नाही, त्यांना बाहेर यावंच लागतं. आणि माझं रावडी बबलीचं दुकान पण आहे बाहेर, त्यामुळे ते सारखे सारखे पैसे घेऊन येतात. मग त्यांना येण्या जाण्यासाठी चांगली सोय पाहिजे आणि शासनाने अशी गैरसोय करू नाही.
मध्ये पाणी पण साचते.
त्यांनी लवकरात लवकर रस्त्याची सोय.
सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवून द्यायला पाहिजे रमाबाई आंबेडकर नगरला.
आणि लाईटचे पोल.
पोल पण पाहिजे.
हा हा,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्ता आणि पाणी.
रस्ता आणि पोल आणि पाणी, तिन्ही गोष्टी,
पाणी महत्वाचं.
MIDCचं.
तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत.
हा, MIDC. म्हणजे आतापर्यंत MIDCचं पाणीच नाही आलं इकडे.
केस गळतात का रावडी बबलीचे बोरच्या पाण्याने?
काय कळाले सगळे.
रावडी बबलीचा असा हाल आहे तर विचारायला नका मित्रांनो. माझा कलर असा नव्हता एवढा डल. पहिली गोष्ट तर तुमच्याकडे नळाचं पाणी असेल म्हणून तुमचा कलर एकदम फेअर असेल,
फेस
हा,
पण माझा कलर असा नव्हता. माझे जुने फोटो आहेत लहानपणीचे. मी जेव्हा नळाच्या पाण्याने आंघोळ करत होती लहानपणी, तेव्हा आम्ही रेंटवरती राहत होतो, मम्मी पप्पा आम्ही सगळेजण.
पण तेव्हा कुठे राहत होती भाड्यानी.
मग तिथे MIDCचं पाणी होतं.
रेंटवर असताना MIDCचं पाणी आणि स्वतःच घर आहे
हा, आणि ते स्वतःचे घर असून पण
बोरचं पाणी आहे.
तर बोरचं पाणी.
बोरचं पाणी आहे. त्यासाठी लवकरात लवकर शासनाने हे तातडीनं करावं काम, कारण की माझा कलर जो आहे दिवसांदिवस, हा <laughs> खरंच
उजळून द्यावा.
गोरा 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 व्हायला पाहिजे.
मला पण एकदम फेअर बनायचंय खरंच.
आणि मित्रांनो, आम्ही तर काही बोलू शकत नाही, कारण आता वयामानाच्या हिशोबाने काळ तर काळ काही नाही तेवढं,
नाही, त्यांना आहे पाणी ना.
यांना
पण आम्हाला
नाही, त्यांना आहे, आम्हाला नाही.
पाणी आहे, MIDC फ्लॅटमध्ये
आम्हाला नाही.
सध्या फ्लॅटमध्ये असल्यामुळे पाणी आहे, पण सगळ्यांनाच वाटतं की सगळ्यात पाणी असावा, लाईट असावा, रस्ते चांगले असावा.
राहतात.
मला आनंद आहे तुम्ही झाडं लावल्याबद्दल. आम्ही कधी येतो त्या सावलीला बसतो, आम्हाला तुमची फार आठवण येते. तुम्ही जर आले इकडे की आम्हाला खूप आनंद होतोय. आणि तुम्ही तिकडे फ्लॅटवर असले की आम्हाला असं वाटतंय की मला मम्मी मॅडमनं फार सुंदर झाडं लावले आणि आम्हाला खूप आनंद वाटतो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा रोड किती छान वाटतोय, त्याचप्रमाणे आतल्या गल्ल्या सगळ्या सर्व रोड असा व्हायला पाहिजे.
सगळे असेच व्हायला पाहिजे ह्याच रोड सारखे.
हा ग्रामपंचायतनंच बनवून दिलेला रमाबाई नगरला.
तर बघा गाईज, जय भीम. मी पण रमाबाई आंबेडकर नगरला हे छोटूसा एक घर बनवलं इकडे. अर्ध काम बाकी आहे याचं. मी माझ्या पहिल्या जुन्या घरीच राहते, पण इकडे पण बनवून ठेवले लाईटमध्ये.
काय काय राहिलेले, काय काय राहिले आतमध्ये?
भरपूर राहिले इकडे. हे राहिले, लादी बिदी राहिली बसवायची.
अच्छा, दोन दरवाजे आहेत ना
हा, दोन तिकडनं एक दरवाजा आहे रे आतमध्ये.
आतमध्ये, दाखव ग. नको,
भीती वाटते आतमध्ये,
भीती वाटते,
<laughs>
खूप दिवसापासून पडीत घर आहे ना.
काय नाही एवढं. हा,
हा
कधी फायनल कधी होणार आहे?
होईल होईल, पैसे येऊ दे ना.
लवकरात लवकर फायनल करा,
करू करू करू.
करतील फायनल.
कारण की आता याची केअर नाही केली आहे म्हणून थोडी अवस्था बिघडली घराची.
हा ना, अजून दोन मुलीचे लग्न बाकी आहेत, नंतर बघूया घराचं.
हा ना,
हा, सध्या आहे घर राहायला.
आधी लग्नाचं काढू. हा, आहे का नाही?
खरे खरे खरे.
हा.
रमाबाई आंबेडकर नगरची दुसरी गल्ली बघा, या इकडे दाखवते तुम्हाला मी.
इथे पण रोड नाहीये ना?
इथे तर थोडे थोडे वट्टे बिट्टे लोकांनी आपल्या आपल्या सुविधासाठी बनवलेले आहेत, सोयी सुविधा करायला.
हे बघा,
पण हा पण रस्ता खूप खराब
हा
पण हा पण रस्ता
आहे, खराब रस्ता आहे.
पण रस्ता खराब झाला इकडे पोल बी आहे.
ही पण गल्ली ग्रामपंचायतने लवकरात लवकर बनवून द्यावी आणि असा मेसेज हा mala mummy चॅनलद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे.
बनवून द्यावा ग्रामपंचायत पुढे. आणि त्यांना पण सगळ्यांनी परत माझं कौतुक करा का की हे रोड दाखवलेत, जेव्हा ग्रामपंचायतला दाखवू तेव्हा त्यांना कळेल.
हा,
हा, त्यांना टाइमच नाहीये बघायला गरीब लोकांचं येऊन.
साहेब लोकांना टाइम नाही पावसा पाण्याचा यायचा, इकडे येण्याचा. तर या रमाबाई आंबेडकर नगरची तिसरी गल्ली दाखवतो तुम्हाला. बघा, आवडल्यास नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा.
ही पण तिसरी गल्ली आहे.
ही बघा, ही तिसरी गल्ली
इथे पण रोडची खूप आवश्यकता आहे.
दिसली.
आता दिवसा तर काय वाटत नाही, पण रात्रीच्या वेळेस कसं वाटतं?
रात्रीला भीती वाटते, लाईट पाहिजे.
हा, लाईट नाहीये,
हे बघा, पोलवर पोल दिलेत पण लाईट नाही दिले ग्रामपंचायतनी.
पोल तर दिलेले आहेत पण याला लाईट नाही.
तो पण पोल आहे, हा पोल आहे. चौथी गल्ली ही बघा.
ही चौथी गल्ली आहे, पण ही जरा व्यवस्थित आहे बाकी गल्ल्यांपेक्षा.
म्हातारी बसली.
बाकी कोणी केली मग ही?
हे आपणच केली घरी,
ही तुम्ही स्वतःनी
ही मला मम्मीने
स्वतःच केली,
स्वखर्चानी केलेली आहे.
स्वतःने केली.
मला मम्मीनेच केली स्वतःच.
स्वतःने खड्डं होतं म्हणून केली ही.
माती टाकून केली.
त्या मावशीला येता येत नव्हतं खड्ड्यामधून, म्हणून ही करून घेतली. तर बरी तब्येत बरी का?
बरं, चालता येतं.
इथे चालते पण पायच नाही.
आता ही गल्ली हा वट्टा कोणी करून दिला तुम्हाला?
तुम्ही दिला.
तुम्ही म्हणजे कोणी, मी कोण आहे?
मॅडमच होत.
मग कोणामुळे, तुमच्यामुळे करून दिलं? हे खड्डे किती होतं?
चालायला येत नव्हतं मला.
हा ना, बरोबर तेच ना.
कमरे इतकं खड्डं होतं. मग त्यांना ते घर त्यांचं आहे. मग त्यांना मी सांगितलं का की तुम्हाला मी रोड म्हणजे हा घर तरी हे आपली खोली आहे, पण हे यांना रोड म्हणजे व्यवस्था केली जाण्या येण्याची.
अच्छा, हो ना. राहतात कुठे? इकडे राहतात काय?
तिकडे खाली राहत.
खाली खाली राहतात.
इथे राहते.
हा,
हो.
अच्छा,
तर बघा,
एवढा आईस पैस आहे बसायला उठायला.
काकीनं सांगितलं तुम्हाला, काकी बसते आता, कारण चलवत नव्हतं ना, आता चलवते का?
चालते ना, फिरते ना.
बर,
आता रोड बराबर झाले ना, तर चालणारच झाले ना मग.
तर बघा, हा यांच्यासाठी ग्रामपंचायतची वाट बघेपर्यंत त्यांना सांगितलं की बाबा चला, तोपर्यंत मी करून देते असं.
हा हा, येताना सांग.
हे बघा, पुढे सहावी पाचवी गल्ली, पाचवी गल्ली रमाबाई आंबेडकर नगरमधली पाचवी गल्ली बघू शकता तुम्ही मित्रांनो.
जायचं पुढं, जायचं पुढं मी जाते.
हा
ही बघा पाचवी गल्ली. तर हे रोड मला मम्मीनेच बनवला स्वतः.
पाचवी गल्ली हा मी बनवला स्वतः, त्यांना बनवून दिलाय. तर कसं वाटतं? हे बघा, असा रोड होता ना सगळ्यांचा.
हा,
हे बघा, अशा प्रकारची रमाबाई आंबेडकर नगरचं पूर्ण लोक वास्तव्य जे करतात. तर तुम्हाला नक्कीच कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्हाला याच्यासाठी सांगते की मला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला एकदम माझे जेवढे सबस्क्रायबर होते तेवढ्याच्या दुप्पट, कारण आपल्याला लोक सांगतात की आपलं जर काही हरवलं तर आपल्याला दुप्पट देव देतो.
त्याप्रमाणे माझं हरवलेलं समजून घ्या, पण मला तुम्ही खरंच मला सबस्क्रायबर करा. मला फार मनाला माझा धक्का बसलेला आहे. आणि मी तुम्हाला हे आंबेडकर नगर दाखवलं, रमाई नावाचं, रमाबाई आंबेडकर नावाचं, तर त्यांचं ऋण मी फेडलेलं आहे. बाबासाहेबांनी रमाईने आपल्यासाठी एवढे कष्ट केले आणि आपल्याला एवढा मोठा हक्क आणि अधिकार दिले. त्यामधून मी थोडं समाजासाठी, याच्यामध्ये बरेच समाजाचे लोक आहेत, बुद्धिस्ट समाजाचे नसून अनेक समाजाचे लोक आहेत, त्यांना मी थोडी थोडी जागा दान दिली आणि त्यांचा मी मोबदला जागेचा दिलेला आहे.
सर्वांना घरं बनवले.
त्यांनी त्यांनी त्यांच्या पैशाचे त्यांनी घरं बांधलेले आहेत, परंतु मी जागा घेऊन त्यांना दिली एवढं निश्चित आहे. मित्रांनो, माझं नाव लागलेलं आहे पाठीवर, तुम्ही वाचू शकता.
हे बघा.
ते बघा माझं नाव बघा, माता रमाई आंबेडकर नगर. आणि बघा ते रामचंद्र नगर, गणेश नगर, बोईसर नगर. आणि तर ते बघा अध्यक्ष, अध्यक्ष वाचा मित्रांनो, माझं नाव अध्यक्ष वैजयंती माला शिवविलास सोनकांबळे, म्हणजे Mala mummy, आम्रपाली महिला नागरिक सेवा सहकारी संस्था. मित्रांनो, ह्या नावाचा कॅटरेस आहे माझा. आम्रपाली नावाने मी कॅटरेसचा धंदा करते आणि त्या इन्कम जे आम्हाला दोन पैसे वाचते त्यातून मी हे समाजकार्य करत असते. कारण आपल्याला माहिती आहे सर्व इथं सोडून जायचे, काही घेऊन नाही जायचं, म्हणून आम्ही बँक बॅलन्स काही नाही आहे, कारण जे पैसे आले ते आम्ही इकडेच लावतो, कोणाचा उधार घेतला असेल त्याचे देऊन टाकतो. तर मित्रांनो, असंच आमचं कार्य आहे. तर उन्हाळ्यामध्ये म्हणजे दिवाळीच्या नंतर लग्नसराई चालू होते, बड्डे, मीटिंग, कोणाचं काय असेल तर आम्ही चांगली ऑर्डर मारतो आणि पूर्ण घरबार आमचं कामगार वगैरे सगळं कॅटरेसचा पूर्ण आमच्याकडे लाईनच आहे. म्हणून त्या माध्यमातून मी एवढं सगळं केलेलं आहे. म्हणून तुम्ही मला माझ्या कार्याला आणि माझ्या याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पहिले करा आणि माझे भरभराटून मला द्या. मित्रांनो, परत तुमचे मी आभार व्यक्त करीन की मला आता मी चालू केलेलं आहे. मी रोज रोज तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग दाखवणार आहे. चला भेटूया. तर मित्रांनो, माझी बहीण सविता, मधली बहीण, लहानी बहीण तुम्हाला माहीत आहे.
ते
तर माझी मधली माझ्या पाठची बहीण मला सांगते की अक्का मला एक मोबाईल घेऊन दे. तर मी तिला आताच आश्वासन देऊ शकत नाही, कारण सध्या पैसा नाही आहे, सध्या थोडी टंचाई चालू आहे म्हणून. पण तिला तिचं म्हणणं आहे की मला मोबाईल दिला तर मी त्या माध्यमातून मी पण सुद्धा व्हिडिओ बनवीन.
तर आम्ही पण बनवल.
कारण ती मला सकाळीच बोलली का तुम्ही बघा एक सलमान खान, एक अरबाज खान आणि एक सोहेल खान, ते तिघ भाऊ.
एक सोहेल खान, बरोबर आहे. आम्ही तिघे बहिणी, एक mala mummy, एक खरात मम्मी आणि मी सविता मम्मी. काय फरक दिसतो याच्यामध्ये?
मग तीन मम्म्याचं तिचं म्हणणं मी का मागं राहू?
हा, मी का मागे राहू?
तर तिला आयफोन नाही म्हणून, पण तिच्याकडे कॉमेडी आणि तिच्याकडे कला फार आहे.
मला पण पाहिजे. हा,
तर तिला <clears throat> बघू दिवाळीच्या याच्यामध्ये नक्कीच मी फोनची ट्राय करील मित्रांनो, घेऊन देईल, कारण तो कमी पैशात नाही, तो लाखात फोन असल्यामुळे, फोन लाखात असल्यामुळे मित्रांनो मी बोलली, पण दिवाळीला जर आपल्याला नक्कीच एखादं चांगलं काम मिळालं त्याच्यामधून खरंच घेऊन देईन मी.
ओके ओके ओके. घेऊन द्यायला पाहिजे का नाही? <laughs> तर माझ्या मग मोबाईलसाठी
तर प्रतीक्षा करते मी काम भेटण्याची आणि तुमच्या कमेंटची. चला वाट बघू, भेटूया नंतर.
हा वाट बघू.